श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कधी साजरा करणार आहेत ते आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहूत. चौदा की पंधरा जानेवारीला कधी आहे मकर संक्रांती, जाणून घेऊया शुभ मुहूर्त आणि धार्मिक महत्त्व. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. देशातील विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दान करण्याचे मोठे पुण्य मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव शनिदेवाच्या स्वामित्वाखाली मकर राशीत प्रवेश करतात. म्हणजे सूर्यदेव आपल्या पुत्र शनीच्या घरात प्रवेश करतात. याच दिवसापासून सूर्य उत्तरायण होतात. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. देशातील विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये मकर संक्रांती किंवा खिचडी प्र पर्व, पंजाब आणि हरियाणामध्ये लोहडी, तामिळनाडूमध्ये पोंगाल तर आसाममध्ये माघ बिहू किंवा भोग भोगाली बिहू म्हणून ओळखला जातो. चला तर जाणून घेऊयात मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त कधी आहे, तसेच या दिवशी दान पुण्याचे धार्मिक महत्त्व काय आहे. तर मकर संक्रांत दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी बुधवार रोजी आहे. या दिवशी पिवळे, केशरी आणि लाल रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते, जे सूर्याची ऊर्जा आणि उत्साहाने प्रतीक आहे. तर काही ठिकाणी ऊब मिळवण्यासाठी काळा रंगही वापरतात, पण ज्योतिषशास्त्रानुसार का काळ्याऐवजी हे रंग घालणे अधिक चांगले मानतात. मकर संक्रांत दोन हजार सव्वीसची तारीख आणि वेळ. तारीख चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार. पुण्यकाळ स्नान दान दुपारी दोन वाजून एकोणपन्नास ते संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीसपर्यंत. कोणते रंग घालावेत? पिवळा, केशरी, नारंगी आणि लाल. हे रंग सूर्यदेवांची ऊर्जा, आनंद आणि उत्साहाने प्रतीक आहे. नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी हे रंग उत्तम आहेत. काळ काळा रंग. काही लोक काळा रंग घालतात कारण तो उष्णता शोषून घेतो थंडीसाठी. पण ज्योतिषशास्त्रानुसार काळा रंग सूर्याची सकारात्मकता कमी करू शकतो, म्हणून त्याऐवजी पिवळा, केशरी किंवा इतर तेजस्वी रंग घालणे जास्त चांगले मानले जाते. काय करावे? सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा. तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणा. सूर्यदेवांची पूजा करा आणि मंत्र म्हणा. ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणा आणि रोज सकाळी उठून आर्घ्य द्या सूर्यदेवाला. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.